श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, परंतु आषाढी एकादशी ही वर्षातून एकदाच येते, जिला देवशयनी एकादशी म्हणून देखील ओळखले जाते. ही एक महत्त्वाचे व्रत आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि त्यांना निद्रा अवस्थेत मानले जाते, जे चातुर्मासाचा प्रारंभचे प्रतीक आहे. आषाढी एकादशीचे उपवास केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि अक्षय पुण्याची प्राप्ती होते. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी ऋदुमन्य नावाच्या राक्षसाचा वध करून सर्व देवतांना त्यातून मुक्त केले होते आणि म्हणूनच धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा शुभ मानला जातो. तसेच बघा, भगवान विष्णूंच्या सेवेबरोबरच काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या रविवार आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने मुलांसाठी इथे लावा एक दिवा. सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन आपल्या मुलांची अभ्यासात, नोकरीमध्ये तसेच प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे काय होईल, मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळीच करू शकता. जर तुम्हाला हा उपाय सकाळी शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला तरीही चालेल. जर हा उपाय तुम्ही सकाळच्या वेळेस करणार असाल तर सकाळी साडेनऊच्या अगोदर हा उपाय म्हणजेच हा एक दिवा तुम्हाला आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. आणि जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण यावेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि या वेळेमध्येच आपण नेहमी देवघरामध्ये देखील दिवा लावत असतो, म्हणून आपल्याला मुलांसाठी हा दिवा देखील याच वेळेमध्ये लावायचा आहे. ज्या प्रकारे दिवाचा प्रकाश लख्ख असतो तसाच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये प्रकाश लख्ख यावा, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, मुलांवर जी काही संकटं येत आहेत, मुलांची प्रगती जी काही थांबलेली आहे तर ती पुन्हा सुरू व्हावी, अडचणी दूर व्हाव्यात, यासाठी हा उपाय आपल्याला मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आईने हा जो एक दिवा आहे तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. अगदी तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल तरी तुम्ही हा उपाय कोणासाठीही करू शकता. तसेच तुमचा मुलगा किंवा मुलगी बाहेरगावी शिकायला असेल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. जर तुमची मुलं खूप हट्टीपणा करत असतील, उद्धटपणाने बोलत असतील किंवा सतत मुलं आजारी पडत असतील, वारंवार मुलांना नजरदोष होत असेल किंवा तुमची मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, त्यांचं अभ्यासात मन लागत नसेल, मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसेल, त्यांच्यावरती सतत विघ्न येत असतील तर तुम्ही हा उपाय आषाढी एकादशीला आवर्जून करा. हा उपाय आईने किंवा वडिलांनी केला तरीही चालेल किंवा स्वतः तुमची मुलं मोठी असतील तर मुलांकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठून स्ना स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन तुळशीपत्र टाकायची आहेत आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच तुमच्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. आता यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. विठ्ठलांची किंवा जर श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांच्यावर अभिषेक करायचं, त्यांच्यावरती तुळशीपत्राच्या पाण्याने अभिषेक करायचा, त्यांना तुळशीपत्र व्हायचं, तसेच धूपदीप ओवाळून प्रसन्न करायचा आणि त्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. किंवा संध्याकाळी जर तुम्ही उपाय करणार असाल तर संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावून घ्यायचा, धूपदीप अगरबत्ती लावून हा उपाय नंतर करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. पणती घेताना चांगली घ्या, कुठेही तुटलेली फुटलेली घेऊ नका. एक चांगली पणती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे. नऊ व वाती घालायच्या आहेत. नऊ कापसाच्या वाती घ्यायच्या आणि त्या एकत्र वळून घेऊन तुम्हाला त्या नऊ वात्यांची एक वात तयार करून त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू किंवा आणि तूप यांनी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं. या स्वस्तिकवरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिवा हा तुम्हाला ठेवल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या समोर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये दोन अखंड फूल असलेल्या लवंग, टाकायच्या. त्याच्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. तसेच फुल असेल तर फुल अर्पण करायचं, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि यानंतर तिथेच आपल्याला देवघरासमोर बसून सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता जर मुलांना वाचता लिहिता येत असतील तर मुलांकडून हे तुम्ही पठण करून घेऊ शकता आणि जर मुलं लहान असतील तर आईने ही सेवा केली तरी चालेल. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही हे श्रवण करू शकता. सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या मुलाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, मुलांवरती कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये यासाठी मनोभावे भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. मुलांची अभ्यासात, नोकरीत भरभरून अशी प्रगती व्हावी यासाठी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावला तर तो दुपारी बारा वाजेपर्यंत सुरू राहील, इतकं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. आणि जर तुम्ही हा दिवा संध्याकाळी लावला तर संध्याकाळी दहा वाजेपर्यंत ते रात्री बारापर्यंत हा दिवा तेवत राहील. या पद्धतीने तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. जर चुकून जर दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न घेता हा दिवा तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्हाला या दिव्यामध्ये ज्या नऊ वाती असणार आहेत त्या तशाच राहतील, त्या थोड्याफार जळलेल्या असतात, बाकी तशा राहतात. तर त्या पणतीमध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवून त्या वड्या वड्या प्रज्वलित करून त्या वाती जाळायच्या आणि त्याचा संपूर्ण धूर आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो एक उपाय आहे तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आषाढी एकादशीला करायचा आहे. खूप प्रभावी हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असतील तर या दिवशी तुम्हाला मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा चारा खाऊ घालायचा आहे की यामुळे मुलांच्या आयुष्यातील अडचणी कमी होतात, मुलांची बुद्धी तल्लख होते. आणि अशा पद्धतीने बघा दोन्ही उपाय हे जे आहेत ते प्रभावी आहेत, तर तुम्ही हे आवर्जून करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर यातील माहिती तुम्हाला जर आवडली असेलच तर तुमच्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत ती शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.